दरम्यान पहिलीपासून हिंदी शिकवण्याच्या निर्णयाला विरोध करणाऱ्या uddhav thackeray फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलंय. त्रिभाषा सूत्राचा निर्णय uddhav thackeray मुख्यमंत्री असताना घेतला होता, याची फडणवीसांनी आठवण करून दिली आहे. आणि दरम्यान सध्या मुख्यमंत्री devendra fadnavis हे पावसाळी अधिवेशनासाठी विधानभवनामध्ये दाखल होत आहेत. आजपासनं पावसाळी अधिवेशनाची सुरुवात होतीये. विविध मुद्द्यांवरती हे पावसाळी अधिवेशन गाजणार याची लक्षणं आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा अर्थातच असला असता हिंदी भाषेच्या अनुषंगाने, परंतु सध्या शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करून त्यांना पुष्पहार अर्पण करून या पावसाळी अधिवेशनाची सुरुवात मुख्यमंत्री कुठेतरी करताना दिसतायत. त्यांच्यासोबत त्यांचे अनेक सहकारी इथे आपल्याला या चित्रांमध्ये दिसतायत. गेल्या अधिवेशनामध्ये सुद्धा अत्यंत काही महत्त्वाचे मुद्दे सातत्याने बोलले गेले होते आणि त्यानंतर या अधिवेशनामध्ये हिंदीचा मुद्दा महत्त्वाचा अजूनही राहण्याची शक्यता आहे. तसंच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, शक्तिपीठ महामार्गाला जो प्रचंड विरोध केला जातोय आणि तरी सुद्धा सरकारचा अट्टहास आहे हा शक्तिपीठ मार्ग बनवण्याचा, यावरनं विरोधक सरकारला घेरण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सरकारमधल्या काही मंत्र्यांनी केलेली वक्तव्य सुद्धा चर्चेत येण्याची शक्यता आहे. आपले प्रतिनिधी निलेश बुधावले आपल्या सोबत आहेत. निलेश, आता दृश्यांमध्ये बघतोय आम्ही की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या पावसा पावसाळी अधिवेशनाची सुरुवात केली आहे. सध्या नक्की आणखीन काय घडतंय, आजचा दिवस कसा असेल, काय काय घडणार आहे आजच्या दिवसामध्ये अधिवेशनात?
विधिमंडळ अधिवेशनाच्या विधिमंडळ अधिवेशनाला पूर्वी आता सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अभिवादन केले हा केला आहे. दिवसापासून सातत्याने चर्चेत.
आपला संपर्क नीट होऊ शकत नाही निलेश बुधावले यांच्याशी, पण आपण बघतोय की आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमे प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करून मुख्यमंत्री तसंच दोन्ही उपमुख्यमंत्री त्या चौथऱ्यावरनं खाली उतरतायत. प्रचंड मोठ्या प्रमाणावरती सर्व माध्यमांचं, सर्वसामान्यांचं लक्ष या पावसाळी अधिवेशनाकडे असणार आहे, कारण कालपर्यंत एक मोठा वाद उफाळलेला होता सामाजिक पातळीवरती, तो म्हणजे मराठी भाषा कुठेतरी बाजूला पडते का आणि हिंदीची कुठेतरी सक्ती लहान वयापासूनच मुलांवरती होणार का, असा प्रश्न असताना त्या संदर्भातले दोन महत्त्वाचे जी आर शासन निर्णय शासनाने मागे घेतले आणि या शैक्षणिक वर्षापासून असा कुठलाही धोरण लागू होणार नाही हे स्पष्ट केलं. परंतु या संदर्भामध्ये एक समिती नेमली जाईल, अभ्यास केला जाईल आणि मग या धोरणाबाबत निर्णय घेतला जाईल. पुढच्या वर्षीपासनं कदाचित काहीतरी वेगळा निर्णय होऊ शकतो असे सुद्धा कुठेतरी असा संदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊन या पार्श्वभूमीवरती मोठा मोर्चा.